सध्या धावपळीच्या जीवनामध्ये जो तो आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो, पण काही व्यक्तींना आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो या उद्देशाने ते समाज उपयोगी असंच कार्य व समाजकार्य करत असतात. असेच एक सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार दीपक दादा चव्हाण हे सध्या चर्चेत आहेत. त्यांनी नुकतेच सांगलीतील स्पीड ब्रेकर रंगवण्याचं कार्य स्वखर्चानं केलं. याची दखल घेऊन इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंदही झाली. पण समाजकार्याचा ध्यास घेतलेले दीपक चव्हाण थांबतात कुठे? ते सध्या पावसाळ्यामध्ये होणाऱ्या अडचणी आणि ड्रेनेज पाईपलाईन साचल्यामुळे रस्त्याला रस्त्यावर खूप पाणी असतं, त्यामुळे सामान्य नागरिकांना त्याचा नाहक त्रास होतो. हे लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते दीपक दादा चव्हाण यांनी स्वच्छतेचं कार्य करण्यास सुरुवात केली. वास्तविक पाहता हे संपूर्ण कार्य शासन प्रशासन यांच्याकडून झालं पाहिजे, पण शासन प्रशासन अशा कार्यकर्त्यांना प्रोत्साहन तर देतच नाही, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांमध्ये सेवा करण्याचा उत्साह वाढेल. आम्ही शासन प्रशासनाला एकच विनंती आहे की आपण ए सी केबिनमधून जनतेची समस्या जाणून घेणं आवश्यक आहे. नुसते आढावा बैठक घेऊन तेथे समस्या मांडून हा समस्या सुटण्यासारख्या नाही. महापालिका शासन प्रशासन नालेसफाईचं कामसुद्धा युद्ध पातळीवर चालू आहे, पण हे सगळे कागदावरच, प्रत्यक्षात हे काम कुठे होताना दिसत नाही. त्यामुळे सामान्य जनतेला याचा नाहक त्रास सोसावा लागतो. अशामध्ये सामाजिक कार्यकर्ते दीपक दादा चव्हाण यांनी हे सुरुवात केली आहे. हे कार्य कौतुकास्पद आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
ते आमचे पत्रकार मित्र, सांगलीचे सुपुत्र पत्रकार मित्र दीपक चव्हाण यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांचं नाव नोंदवलं. त्याने जो उपक्रम हातात घेतला होता, गेले दोन महिने ते जे स्पीड ब्रेकर रंगवलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याला आणि लोकांची जीव जाण्यासाठी कारणीभूत ठरत होते, ते सगळे स्पीड ब्रेकर त्यांनी स्वतःच्या खर्चानं स्वतः हिंडून स्वतः ब्रश आणि पेंट घेऊन सगळीकडे रंगवले. त्याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सनी दखल घेतली आणि त्यांना ते त्यांनी पारितोषिक त्यांनी दिलेलं आहे. त्यांचा एक छोटासा सत्कार मी माझ्या आणि आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत माझ्या ऑफिसमध्ये आज केला. त्यांना पुढच्या त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.